तर हाय गाईज, आमच्या इथे आज आहे पूजा, म्हणजेच मंगळवार, म्हणजे आज मंगळवार आहे, त्यामुळे आमच्या इथं पूजा चालू आहे.
नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तर आज मी करणार आहे आई तुळजाभवानीची सेवा. तर या ठिकाणी पाहू शकता, आज मंगळवार असल्यामुळे आणि आमची कुलदैवत माझे आई तुळजाभवानी असल्यामुळे आम्ही आज मंगळवारचं कुलस्वामिनीची सेवा करत असतो. आणि तसेही ही सेवा कोणीही 11 मंगळवार करू शकतात. त्यामध्ये तुम्ही देवीला म्हणजे अभिषेक घालायचा आहे पाण्याने, तसेच दह्याने, दुधाने, तसं तुमच्या इच्छेनुसार अभिषेक करून घ्यायचा आहे देवीचा. आणि त्यानंतर देवीला कुंकुमार्चन देखील करायचं आहे, गजरा व्हायचा आहे आणि फुलं, हार आणि काय विडा एक पानाचा ठेवायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळे आपल्या आपल्या पद्धतीने देवीची सेवा करू शकतात. तर या ठिकाणी पाहू शकताय, मी अगोदर पाण्याने देवीला अभिषेक केलेला आहे. त्यानंतर मी या ठिकाणी दह्या दुधाने अभिषेक करत आहे. आणि हा अभिषेक झाल्यानंतर व्यवस्थित देवीला पुसून घ्यायचा आहे स्वच्छ कपड्याने आणि त्यानंतर देवीवरती कुंकुमार्चनाने अभिषेक करायचा आहे. आणि हे कुंकुमार्चनाची सेवा ही अतिशय प्रभावी आहे. तुमच्या घरातील अनेक अडचणी, कामे तसेच अडलेली ती सर्व मार्गी लागतात आणि देवीची कृपा ही आपल्यावरती अखंड स्वरूपात राहते. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मी 108 वेळेस कुंकुमार्चन करत आहे. आणि हे कुंकुमार्चन करत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे जो की सर्वात प्रभावी असा आहे. जो मंत्र देवीचा सर्वात आवडता आणि त्याला आपण म्हणतो नवार्णव मंत्र. आणि हा नवार्णव मंत्र असा आहे की ओम एम ब्रीम क्लीम चामुंडे विचय, ओम एम ब्रीम क्लीम चामुंडे विचय. हा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला 108 वेळा देवीवरती कुंकुमार्चन करायचं आहे. यामुळे देवी आईची आपल्यावरती कृपा आशीर्वाद सदैव आपल्यावरती राहतात आणि आपल्या इच्छा आकांक्षा किंवा मनातील सर्व अपेक्षा इच्छा काय होतात आपल्या पूर्ण होतात. तर तुम्ही ही सेवा नक्की करून बघा आणि मला पण ह्याचा अनुभव सांगा. आणि परत देवीला व्यवस्थित कुंकुमार्चन करून झाल्यानंतर देवीची मूर्ती आपण व्यवस्थित पुसून घेऊन एका प्लेटमध्ये घेऊन त्याखाली मी फुलांच्या पाकळ्या पसरत आहे आणि त्यावरती देवीची मूर्ती स्थापन करत आहे, देवीला बसवत आहे. त्यानंतर ते देवीला सुंदर असा गजरा अर्पण करायचा आहे आणि एक लाल फूल तर आवर्जून तुम्ही देवीला अर्पण करा, कारण की देवीला लाल फूल खूप आवडते. त्यानंतर या प्रकारे मी देवीला सजवलेलं आहे.
आपल्या आपल्या परीने आपण आपली सेवा करू शकतात. त्यानंतर पाहू शकताय किती सुंदर वाटत आहे आणि त्या दिवशी घरातील वातावरण पण खूप छान वाटते. आणि हा देवी आई तुळजाभवानीचा मी कलश अशा प्रकारे स्थापन केलेला आहे. कलशाची देखील मी पूजा केलेली आहे आणि तुम्ही पाहू शकतात माझी इतरही पूजा अर्चा झालेली आहे करून. त्यामुळे घरात एवढं प्रसन्न आणि मंगलमयतेचं वातावरण भरलेलं आहे ना, खूप सुंदर वाटते. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.